आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेत पटवर्धन राजे यांच्यापासून गेल्या शेकडो वर्षापासून सुरू असलेली परंपरा. मिरजेत श्रावण पाणी सोहळा संपन्न झाला. चौथ्या श्रावण सोमवारी मिरज गावातील पाच जग देवीच्या स्नानासाठी मिरजेच्या कृष्णा नदीवर येत असतात आणि त्याला श्रावण पाणी सोहळा म्हणतात. आई रेणुका, आई जगदंबाचा जय जयकार करत देवीचा जग मिरजेच्या प्रमुख चौकातून भव्य मिरवणूक शहरातून काढण्यात आली. मोठ्या उत्साहात, आनंदात श्रावण पाणी सोहळा संपन्न झाला. मंगलमुखी चॅरिटेबल ट्रस्ट आणि समस्त तृतीयपंथी समाज, जोगते समाज यांच्या वतीने हा सोहळा पार पडला. जगदंबा आदिमाया शक्ती मिरजेच्या रहिवाशांना सुखी ठेवू दे अशी प्रार्थना करत सोहळा संपन्न झाला. देवीच्या गाण्यावर नृत्य करत देवीचा जागर करण्यात आला. यावेळी डॉक्टर मनीषा पुणेकर, नितेश कांबळे, सुजाता पाटील, विशाल घागरे, प्रिया देव, राजू, रवींद्र गायकवाड, रेखा जगवाले, अमित कांबळे जगवाले, गोविंद जगवाले, जोया आणि NK boys group आणि मित्रपरिवार आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार सर्वांना, मी डॉक्टर मनीषा पुणेकर. मिरजमध्ये आज गेल्या शेकडो वर्षापासून चालत आलेली ही परंपरा, पटवर्धन सरकार यांच्या सरकाराच्या, पटवर्धन राजांच्या तेव्हापासून ही चालत आलेली ही मिरजेची परंपरा. आज श्रावण सोमवार, चौथा सोमवार. हा चौथा सोमवार आई रेणुका, आई जगदंबा, जिने आपल्याला जीवन दिलं, अशा या जगदंबेच्या श्रावण पाणी सोहळ्यासाठी आम्ही संपूर्ण किन्नर समाज, जोगती समाज आज इथं मोठ्या उत्साहात आणि आनंदात हा श्रावण पाणी सोहळा पार करत असतो. हा श्रावण पाणी सोहळ्याचं महत्त्व म्हणजे जे मिरजचे रहिवासी आहेत त्या रहिवाशांना जगदंबा आदिमाया शक्ती सुख लाभो, ज्यांना निर्वंशी आहेत त्यांना मुलं देव, त्यांच्या रोजी धंद्यामध्ये बरकत देव, ही जगदंबे चरणी प्रार्थना करण्यासाठी आज आम्ही सर्व जोगती समाज, मंगलमुखी किन्नर समाज इथं मोठ्या प्रमाणात उपस्थित असतो. आणि ही परंपरा गेल्या शेकडो वर्षापासून चालत आलेली रूढीगत परंपरागत परंपरा, ही चालत आलेली परंपरा आज पण आम्ही सर्व किन्नर समाज, हे आमचे जगवाल्या ताई, या सर्वजण मोठ्या प्रमाणात देवीचा उत्सव जागरा करून हा कार्यक्रम पार पडत असतात. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट म्हणजे निसर्गाची देण. निसर्गाची देण म्हणजे श्रावणाच्या सरी. या श्रावणाच्या सरीमध्ये वाहत्या गंगेमध्ये कुठलंही दुःख येऊ नये, कुठलंही नवीन पाण्याने मानवाला कुठलाही आजार येऊ नये, यासाठी हा श्रावण पाणी सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला असतो.
मी सुजाता जगवत सांगलीकर. प्रथम सर्वांना श्रावणाच्या पवित्र सोमवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. प्रतिवर्षाप्रमाणे मिरजगावातले पाचही जग आईच्या आंघोळीला श्रावण पाण्याला येतात. ज्या टायमाला जगदंबेची सतयुगामध्ये वाळूची घागर सर्पाची चुंबळ करणारी जगदंबा अशी कधी होणे नाही अशी सौंदतीची रेणुका देवी आहे. तिच्या प्रित्यर्थ, तिच्या आठवणीसाठी आम्ही आमच्या किन्नर समाज, मंगलमुखी चॅरिटेबल ट्रस्ट मिरज आणि पुणे ह्यातले तृतीयपंथी जोगती आराधी सर्व वाघ्यामुळी जे कोणी देवातले आहेत ते दैव सगळं गोळा करून देवीची ओटी भरली जाते. त्या ओटी भरण्याच्या मागचं कारण, चैत्रामध्ये ज्याप्रमाणे सृष्टीला पालवी फुटते, हिरवा शालू नेसते, त्याप्रमाणे आमच्या आईला हिरवागार शालू नेसवून सजवून धजवून तिला आणलं जाते, कारण ती आमची आराध्य आणि पूजनीय देवता आहे. पुन्हा एकदा पुन्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. उध गाई उध उध.